हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर मी आज घेऊन आली वेगळा Game. आधी जे Puzzl घेतले त्यापेक्षा हा Game खूप वेगळा आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे. खूप सुंदर असा Game आहे. तर चला या आपण खेळूया हा Game. हा गेममध्ये काय मी आता त्रिकोण चौकोन बॉक्स करायला सांगणार नाही आहे, हा जरा वेगळा Game आहे. तर चला सुरू करायचा.
हो.
हां, तर लावत्या काड्या आपण सांगू त्यांना. तर इथे आम्ही अशा ह्या काड्या लावून घेणार आहोत आणि किती लावायच्या त्या?
पाच. पाच.
पाच काड्या लावायच्या आहे. Five stick. आता ह्या स्टिक इथे लावलेल्या आहेत आणि एकेकाला म्हणजे प्रत्येकाला पाच वेळेस चान्स देणार आहे का चार वेळेस का? अच्छा, तर एकाला चार वेळेस चान्स देणार आहेत की चार वेळेस तो खेळणार आहे. तर चार याच्यामध्ये जर ह्या सगळ्या काड्या स्टिक पडल्या तर तो विनर, नाही पडल्या तर मग दुसऱ्याला चान्स. तर चला बघूया आपण खेळून कोण आधी खेळतंय.
मी.
सगळ्या काड्या काड्या केल्या आपण. चला चल आण मग काय आणतोय.
हां.
अच्छा, तर हा गेमचा शोध लावला आहे यांनीच. तर मला म्हणे चल आपण हा Game आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवूया.
हळूहळू.
तर म्हटलं ठीक आहे चालेल, वेगळा काहीतरी असा Game आहे हा. ॲक्च्युली तो मलाही माहिती नाही, पण ते मला सांगताय असा खेळायचा आहे तसा. तर चला बघूया आपण हे कसे खेळतात हा Game. आणि तुमच्याबरोबर मी सुद्धा हा Game पहिल्यांदाच बघते. तर चला खेळताय आणि याचे रूल सांगत चला बरं का, कारण आपल्या यूट्यूब फॅमिलीला सगळा रूल माहिती पाहिजे.
हो.
हां, सगळ्या काड्या पडल्या पाहिजे.
सगळ्या काड्या पडल्या पाहिजे.
किती याच्यात?
चार.
चार याच्यात. ओके, तर चार वेळेस चान्स देणारे खेळायला. चार वेळेस जर ह्या स्टिक पडल्या तर तो विनर. तर चल सुरू करायचं का? टाईम लावायचा आहे का फक्त एक दोन तीन चार, one two three four four याच्यामध्ये ह्या स्टिक गेल्या पाहिजेत. नाही गेला तर मग दुसरा खेळेल, गेला तरी दुसरा खेळेल, म्हणजे त्याला पण येतं का बघू आपण.
हो. हां, चालेल.
<laughs> चल सुरू करताय, कोण करताय की आधी?
हां, मी.
ओके चल स्टार्ट. एक एक याच्यात किती गेल्या या?
तीन दोन.
दोन. एका याच्यात दोन गेल्या काड्या. अरे दोन.
एक दोन.
अच्छा, तीन गेले आहे का? ओके ओके ओके, माझ्या इकडे लक्षच नाही. हां, एका याच्यात तीन गेले, आता तीन बाकी, फक्त एकाच याच्यात तीन गेल्या. याला चार चान्समध्ये तर हे सगळ्या पडतीलच त्या. ओके, चला मग खेळूया आता दुसऱ्यांदा, बघू किती जातात. एक एक गेली आहे. कुठे गायब झाली?
इकडे इकडे.
हम्म, अच्छा, ही एक गेली आता. चला, दोन याच्यात चार स्टिक पडल्या खाली आणि आता तिसऱ्यांदा किती जातात बघूया. एक एक स्टिक गेली खाली, तीन याच्यात आणि एका याच्यात आता एकच चान्स बाकी आहे. अरे वा, पूर्ण स्टिक पडल्या खाली. अच्छा, तर तू जिंकलायस तर. हा, ओके. आता बघूया आपण दीदी खेळते. दीदीला आपण परत दीदीला पण चार वेळेस चान्स देऊया. आणि दीदी किती वेळेस, किती टायमात, म्हणजे किती याच्यात, एका याच्यात का दोन याच्यात का तीन याच्यात किती काड्या पाडते आपण बघू.
चान्समध्ये.
चला मग स्टार्ट करायचं का? ओके, स्टार्ट करूया. तर चार वेळेस चान्स आहे ना?
हम्म.
अच्छा, तर या किती स्टिक आहे टोटल? सिक्स.
हम्म.
ओके, साईने पहिल्या याच्यात तीन टाक काढल्या होत्या. आता दीदी किती काढते बघू बरं आपण. अरे बापरे, एका स्ट्रोकमध्ये सगळ्या काड्या गायब. वाव वा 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 वा, भरपूर, म्हणजे जवळजवळ पाच काड्या तिने एकाच याच्यात पाडल्या आहे. घ्या, दोनच याच्यात सगळ्या. तिला एकच चान्स दिला असता तर सगळ्या पाडल्या असत्या. <laughs> खूप सुंदर असं Game खेळले. वाव, काहीतरी वेगळं असं मलाही त्यांनी शिकवलं की असं खेळायचं म्हणून त्यांनाही हसायला येतंय. खूप सुंदर असा Game खेळले. चला मग, कोण जिंकलंय मग?
दीदी.
दीदी जिंकली ना? Congratulation,
Congratulations, congratulations.
Congratulations. <laughs> Okay, खूप सुपर Game खेळले. तर असेच नवनवीन Game तुम्हाला बघायचे असतील, खेळायचे असतील, एन्जॉय करायचं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही आधी पण भरपूर असे Game टाकलेले आहेत आणि अजून वेगवेगळे शोध लावतोय. अचानक हा एक शोध लागला आणि हा आत्ता खेळलो. तसेच असे भरपूर असे Game खेळणार आहोत आम्ही. तर नक्कीच तुम्हाला आवडेलच असे छान असं.
एक वेळेस तू ट्राय करून बघ.
मी
हा हा, कर कर.
बरं ठीक आहे. बरं, हे मुलं म्हणताय की चल तू पण एक वेळेस ट्राय करून बघ, तर बघूया मला जमतंय की नाही काय माहिती. ओके, तरी प्रयत्न करते मी.
तर मग मला तर काही येत जमत नाही. Okay okay try, I will try. दीदीने तर एका स्ट्रोकमध्ये भरपूर पाडलं होतं, पण मी किती गेल्या?
तीन.
तीन पडल्या. ओके, एका याच्यात तीन. आता माझा आणि साईचं तर सेमच झालं म्हणजे. <laughs> अरे
एक वन लास्ट चान्स.
किती झाले? तीन झाले पण एवढ्यात.
तीन.
ओ नो, माझी एक उरली. अच्छा ओके ओके ठीक आहे, म्हणजे मी नाही जिंकली रे बाबा, एक उरली बघा. चारच चान्स दिले होते त्यांनी मला, आणि माझ्यासाठी मला वाटतं पाच चान्स पाहिजे होते. मी एका <laughs> एक चान्स अजून घ्यावा.
Okay, let you try.
<laughs> I will try. पण काय माहिती त्या एका चान्समध्ये पण मला येतं की नाही ते. नाही आलं रे. काही विशेष काय जावं ते, किती किती पण चान्स घेतले तरी कदाचित मी खेळू शकते की नाही काय माहीत. अरे हां, निदान माझ्यासाठी दोन चान्स जास्त दिले त्यांनी खेळून बघ म्हणून. तर खरंच खूप छान अशी मजा आली या Game खेळताना मलाही. अर्थात तुम्हाला पण मजा आलीच असेल. तर असेच वेगवेगळे Game आम्ही घेऊन येणार आहोत. खूप सुंदर असे Game आहेत हे. खूप छान वाटलं मला पण, एन्जॉय झालं. खूप सुंदर असे Game आहेत. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स.